तर
काय केलंय आकाडाच
तुम्हालाच लय चटपटीत खाय तलब झाली होती की.
मग असलं
असलं चटपटीतच आहे की मग आता हे.
लगा आका गा आखाडातला कसला दिवस चांगला होता, तुम्ही मला लगा काय आणू दिलं नाही. सवय मला खायची तुम्हाला माहितच असेल की. हा हो,
काय एक दिवस साधं खाल्लं म्हणून बिघडतंय काय?
एक दिवस काय मी का आता काय महिना महिना रोज तीच खात बसलोय काय?
नाही तर आता लागोपाठ झाले चार पाच दिवस झाले तीच खाताय की.
अरे तिकडं माल काय तिकडं पार्टी झाली, आता घरी कुठं काय आणलंय?
आम्हाला खायचंच नव्हतं ना पण आज
मग तुम्हाला खायला मग आम्हाला खाऊ द्यायचं नाही काय?
नाही खाऊ द्यायचं. बसा खाली इथं पुऱ्या लाटायला,
अयो काय
पुऱ्या लाटाय बसा खाली.
अगं बायको पुऱ्या करतो ती काय तुझं काय म्हणते धुणं भांडी करतो, पण काय आणू का दिलं नाही? ती धुणं भांडी भांडी साईड नेऊन घासतो बाहेर
नाही कधी घासले तुम्ही सांगा बरं.
घासतो उद्यापासून, पण ती आणू का दिलं नाही सांग.
मला आणून द्यायचं नव्हतं आज तुम्हाला.
काय शेवटी बायकोनच खरं केलं बरं का, बायकोच खरं झालं आज.
तुम्ही म्हणला
नाही सकाळपासून म्हणतोय बरं का काहीतरी करायचं काहीतरी होईल. आता मी खाल्लं की बाहेर मालका तिकडं खाल्ली पार्टी, दुसरीकडे खाल्ली, घरात आज आणायचं होतं का मंगळवार?
नाही आम्हाला खायचंच नव्हतं.
तुम्हाला खायला म्हणजे आम्हाला खाऊ द्यायचं नाही काय?
तुम्हाला खायचं नाही माहित, तुम्हाला काय पोराला खायचं नाही आणि काय खाताय दररोज मटण आणि अंडी?
रोज खातोय काय?
मग काय तरी
एवढी काय जाहीर आहे का रोज मटण अंडे खायला?
तर आता सारखं तुम्हाला दोन दोन मिनिटाला झाले आणि तलब सारखं तलब झाली खायची आणि तलब झाली या इथे इंजेक्शन घेऊ घेऊ नवरा
आता ते झालं की नीट, आता नीट झालं तरी आता काय खाऊ दे नाही.
काय नीट झालंय पण काय नीट झालंय?
असं तर करा काय खायचे करतो खातो, आता काय करायचं मग?
खाली बसा, खाली बसा बटाट चिरा
खाली बसा. बटाटे चिर नाही तर तिकडं काय कर बाबा, मी खाल्लं तर थोडं खाणार ना, मला तर माझ्या तोंडाची सवच मला झाली आहे.
शहाणाव की मोठ. मग पुऱ्या केल्या ते बसा खाली, खाली बसा, बसा खाली.
असू दे करा आता तुम्ही काय असेल ते खाता करा. नाही नाही बस मी आता बसत नाही, तुमची तुम्ही कला करायचं करा, मी काय करत चालू गावात.
कुठं चाललाय तुम्ही? गावात झाले गेले काय हे वय सारखं गावात गावात गावात. इथं टोपलं भरून पुऱ्या केले ते कसल्या आणि सारखं तोंडाला चवच नाही म्हणायचं या.
अगं जरा हे काढ की पाक. अगं लाल इतकं कस केलंय?
गव्हाचं मग कसं
लाल सरच असते चांगलं
ही मैद्याच्या आपण केल्या नाही त्या, तर ही आपण केल्या त्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या. ही पण शरीरासाठी चांगली असते, त्या मैदा काय शरीरासाठी चांगला नसतो.
कुठं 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 अय अय होय कुठं कशाला?
या गेलं गयो गाव में
सायकल कुठं आहे रे?
आणायला चालले तो या
सायकल होय रे पोरा.
तुम्ही आता येत नाही मला माहिती आहे बघा गावात गेल्यावर.
बरमट.
बर मडव काय माणसं गावात थांबू देत नाही काय तुम्हाला?
होय.
केलं ती वाडकी रुपये आता.
मला माहिती नाही काय. कांदा चिराय, कांदा बारका चिर की तनुजा.
आता हाय माहिती काय दिसतंय पण आता काय मला मूड नाही जेवायचा, पण खातो आता. सांगेल ते ऐकत नाही.
तर चांगलं चांगलं केलं या
चांगलं चांगलं केलंय काय
पुऱ्या केल्या ते कालवण केलं इथं बटाट्याचं.
बटाट्याचं असते कालवण,
मग काय मी नाही पाय पातळ केलं. तुम्ही म्हणला चटपटीत खायचं म्हणून चटपटीत केले तुम्हाला.
कशाला चटपटीत खातोय?
तर ही अशा प्रकारे पुरी आणि बटाट्याची भाजी, लिंबू कांदा दिलाय. म्हणजे आपण खातोच हॉटेलात असं पुरी भाजी, पण घरची जरा कशी वाटते बघूया खाऊन. बायको झाली नाराज माझ्या, वय वैतागली बायको माझ्यावर, त्यामुळे आता खातो हीच मी.
जर काय केलं असलं
आता काय तवा ती काय मला आणू दिलं नाराज नसल्यामुळं म्हणजे तीन दिवस तीच चालू आहे आणि ह्या चालू आहे.
ह्यात टाका कांदा द्या इकडे लिंबू एक.
आता काय उगा नाराज होण्यापेक्षा आपलं लिंबू पिळून हेच खाल्लेलं बरं. हेच म्हणायचं आपल्या जीवाला मटण, आणि काय करायचं आहे का नाही?
दररोज दररोज तीच तीच खाऊन खाऊन अं, ही झालं की
हम्म आपल्या यालाच म्हणायचं लिंबू पिळून हेच खायचं आपण. तर चला मित्रांनो, खातो आता, तुम्ही पण जेवा.
खावा. भजी पण आणले ते. हा ही का भजी वाढायला लागली की व?
दे भजी, भजी दी गरम गरम, चल. हां चला, आणि तुम्ही घ्या आणि जेवा.
आम्ही तर खाणारच आहे की.
चला कसे झाले सांगा. विषबी हे बायकोला भजी आवडते ते म्हणून आणले ते. काय ह्यांना आवडतंय ते ते आणा लागतंय, पण मला आवडते ते आणू देत नाही ती. असू दे आता, बायको वैतागली, वैकू द्या, मी खातो आता. ह्याच्यावर लिंबू पिळून तेच म्हणतो मनात आणून. हां तर चला.
हा तसंच खावा की व.
हम्म मी काय आता खाल्लं की आता आता काय
आ भजी देऊ का त्यांना? त्यांनी मिरची देऊ का?
द्या नाही तर नका देऊ, तर मी तर खायला चालू केलं बाबा.
काय बी करा.
धर.
हम्म
दिओ मुझे.
आ
छान झालं, चांगलं आहे म्हणजे.
खावा, पावसा पाण्यात असं खायला असतं या.
हम्म
नाव ठेवून खाऊ
आकाड असं.
भाजी भजी
नका, नाव ठेवून खाऊ नका.
नाही खात बायको.
हं.
हम्म तर चला.
तर चला, टाटा, बाय बाय.